वायर बघा लकी आता.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असंच मित्रा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण आता Rajapur तालुक्यामध्ये आहोत आणि आज आपण Rajapur तालुक्यातील कणेरी या गावामध्ये आलेलो आहोत. आपण नेहमीच काही ना काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तो म्हणजे सुपारी संदर्भातला हा आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. सुपारीची लागवड करण्यापासून ते सुपारीची काढणी करेपर्यंतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार काका, स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या कोकणातील शेतकरी हा जगासमोर पोहोचण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आपण आज सुपारीबद्दलची माहिती संपूर्ण जाणून घेणार आहोत. सुपारीच्या लागवडीपासून ते सुपारी काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण या अगोदर तुमच्या ओळखीने आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव सुधाकर यशवंत काळे, राहणार कणेरी, तालुका Rajapur, जिल्हा रत्नागिरी. आता सुपारी संदर्भातली सर्व माहिती माझ्याबरोबर काम करणारे सुनील अनंत कणेरकर हे सर्व माहिती देतील, कारण त्यांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. मी एकोणीसशे त्र्याण्णवपासून या व्यवसायात शेतीमध्ये उतरलेलो आहे. त्याच्या त्याच्यानंतर दोन हजार तेराला मी मुंबई सोडली आणि पूर्णतः इथं आलेलं आहे आणि यापुढं जमेल तेवढं इथं राहायचं आहे.
बरोबर, म्हणजे मुंबईत तुम्ही नोकरी व्यवसायासाठी मुंबईला होता आणि त्याच्यानंतर तुम्ही आता गावात आलेला आहात.
मुंबईला होतो, आलेलं आहे.
गावात आपण हा सुपारीचा व्यवसाय देखील चालू केलेला आहे चालू केलेला आहे आणि त्याच्यातनं एक गावात रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे.
सुपार ना नारळ सुपारी याचा व्यवसाय ही शेती करायची चालू केली झालेली असे मी म्हण म्हणत नाही आहे, पण म्हणतायत लोक.
होईल.
<laughs> आता इतर संदर्भ माहिती, इतर या सुपारी नारळा संबंधित माहिती सुनील अनंत कणेरकर ते सांगतील.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. Thank you so much.
तर सुनील दादा, तुमचं देखील स्वागत आहे आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण सुपारीच्या लागवडीपासून ते सुपारीच्या काढणीपर्यंतची संपूर्ण प्रोसेस जाणून घेणार आहोत. माझा एक पहिला प्रश्न होता की जर आपल्या कोकणामध्ये सुपारीची जर लागवड करायची असेल तर कुठल्या प्रजातीची सुपारी आपण या ठिकाणी लावू शकतो?
आम्ही सर्वसाधारणपणे गावठीच पद्धतीच्या आहेत, इथले जे जाती आहेत ना त्याच्यात म्हणजे जनरली मंगल आहे वगैरे आहे, विठ्ठला वगैरे आहे, त्या जाती चांगल्या आहेत तशा.
अच्छा. अच्छा. ओके.
पण जनरली आमच्या भागात ज्या गावठी आहेत त्याच आम्ही लागवड करतो.
ओके. अच्छा, सो गावठी ची रोपांची आपण इथे लागवड करतो.
लागवड करतो
आणि साधारण बेस्ट सीझन कुठला असतो लागवडीसाठी?
शक्यतो जून महिन्यातच, पाणी वगैरे चांगलं असतं तेव्हा.
अच्छा. अच्छा. आणि सुपारीच्या लागवडीसाठी पाणी आपल्याला अतिशय महत्त्वाचा घटक आहे.
हो
हे कुठल्याही जातीसाठी आपल्याला पाणी हे महत्त्वाचंच आहे कुठल्याही रोपांसाठी, पण सुपारीला थोडं जास्त पाणी लागतं.
हो हो पाणी हवं, जास्त पाणी पाणी भरपूर लागतं त्याला सुपारीला.
ओके, त्यामुळे जे नियोजन आहे ते पाऊस चालू होतानाच आपण करावं.
पाऊस चालू होत त्यावेळेस बरोबर करतो आम्ही.
आणि साधारण सुपारीची जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळेला रोप रोपाचं आयु किती असावं लागतं, किती वर्षाचं रोप असावं लागतं?
साधारणतः दीड एक वर्षाचं चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
दीड एक वर्षाचं जे रोप आपण जमिनीमध्ये लावलेलं आहे.
दीड वर्षाचं रोप, हां, म्हणजे पाण्याची जरा कमतरता असेल ना तर ते वाढतं, मग व्यवस्थित होतं.
हां, बरोबर.
असं
तर दीड वर्षाचं रोप कधीही लागवडीसाठी बेस्ट आहे.
लागवडीसाठी चांगलं आहे, बेस्ट आहे.
आणि साधारण दोन रोपांमधलं अंतर किती ठेवायचं असं?
साधारणतः सात एक फूट ठेवा अंतर, सात ते नऊ फूट त्या दरम्यान हो
ओके ओके. सात ते नऊ फूट एवढं अंतर आपण दोन रोपांमध्ये ठेवायचं आहे.
ठेवायला हवं.
आता आपण हे रोप कसं लावलं जातं त्याबद्दलची माहिती जाणून घ्या.
हो ठीक आहे, ठीक आहे, ओके.
सुनील दादा, रोपं ही तुम्ही स्वतः तयार करतात, जशी तुम्ही सांगितलं की आपल्याकडे गावठी रोपं पण आहेत, ती रोपं स्वतः तयार करतात.
स्वतः बरोबर.
आणि इथे आजूबाजूला जर बघतोय तर इथे रोपं तयार करण्याचं काम चालू आहे आणि त्याच्यासाठी ते स्प्रिंकलर्स आहेत.
हो हो इथे हो हो
सो रोपं तयार करताना बी कशी वापरली जाते?
सर्वसाधारण काढलात तुम्ही तर त्याच्यातली निवडक अशी चांगली मोठी घ्यायची आपल्याला.
अच्छा, ही मोठी आपण सुपारी घेतलेली आहे.
हे बघा, सुपारी घेतली आहे ही साधारणतः प्लॅस्टिकमध्ये ठेवायची थोडे, म्हणजे साधारण आठ दहा दिवस, म्हणजे कुसेल किंवा शेणात ठेवलं तरी चालते.
ओके, ह्याला अच्छा अच्छा
आणि शेणात ठेवून मग बघायचं तुम्ही असं हे करून दाबून चांगलं
ओके, म्हणजे पिकलेली सुपारी जेव्हा आपण झाडावरनं काढतो त्याच्यानंतर तुम्ही ते शेणात किंवा प्लास्टिकमध्ये ठेवता?
प्लॅस्टिकमध्ये ठेवायची. साधारण कुसली चांगली अर्धवट की हा बुंदा बघायचा असा साधारणपणे खड्डा मारायचा थोडासा असा, बोटानेच दाखवतोय आता.
ओके ओके. अच्छा अच्छा, बोटानेच करायचं. ओके,
आणि हे साधारण मूळ असं ठेवायचं, हे बघा उभं ठेवायचं, मुख वरती ठेवलेलं आहे, असं करायचं साधारण.
उभं. ओके, मुख वर ठेवलेलं आहे आपण. ओके ओके. आणि अच्छा, आणि आता ह्याच्यातनं साधारण किती दिवसात रोप यायला उगवायला चालू होईल?
आणि पाणी याला रोज द्यायचं साधारण थोडं थोडं, साधारण अडीच दोन अडीच महिन्यात येतं साधारण पूर्ण येतं.
पूर्ण रोप तयार होतं.
हो, रोप येतं.
आणि जे तुम्ही लागवडीसाठी मग पुढे दीड वर्षानंतर आपण वापरू शकतो.
हो, ते पिशवीत भरायचं आणि मग लागवडीसाठी योग्य होते ते.
ओके.
दीड वर्षानंतर लागवड करू शकतो आपण.
तर सुनील दादा, आता हे जे आहे हे सुपारीच्या बीमधनं म्हणजे सुपारीपासून वर आलेलं हे रोप आहे.
हे रोप आहे. हो
हे तुम्ही म्हणण्याप्रमाणे हे अडीच महिन्याचं रोप आहे.
हो, अडीच महिन्याचं रोप.
अडीच महिन्यात ही ही साईज तयार होते.
ही साईज होते तयार.
ओके. आणि त्याच्यानंतर साधारण ही जी आता बाजूला आपल्याला झाडं दिसत आहेत ही किती महिन्याची आहेत?
साधारण वर्ष सव्वा सव्वा वर्षाची आहे.
ही साधारणतः वर्ष सहा वर्ष आले त्याला.
अच्छा, म्हणजे ही आता आपल्याला जमिनीत लावायला योग्य आहेत.
जमिनीत लागवड चा- योग्य आहे. योग्य आहे. हो.
तर पुन्हा मी दाखवतो, हे बघा, हे बी आहे आणि ह्याच्यातनं आलेलं हे अडीच महिन्याचं रोप आहे.
रोप.
आणि त्याच्यानंतर ही जी साईज आहे ही दीड वर्षाची साईज आहे, जी आपण लागवडीसाठी योग्य म्हणू शकतो. सुनील दादा, आता आपण या नवीन केलेल्या लागवडीकडे आलेलो आहोत. साधारण किती महिन्याची ही लागवड आहे? कि लागवड करून किती महिने झालेले आहेत?
एकतीस महिने झाले सर.
एकतीस महिने, म्हणजे दोन साधारण दोन हजार बावीसमध्ये याची लागवड केलेली आहे.
हो हो हो.
ओके, जून महिन्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये ची लागवड केलेली आहे. आता आपण इथे नव्याने एक रोप कसं लावलं जातं त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पण ही जी लागवड केली आहे, प्रत्येक रोपातलं अंतर किती आहे?
हे सात फूट आहे.
सात फूट आहे प्रत्येक रोपामधलं. आणि ही आपलीच गावठी जात आपण लावलेली.
गावठीच जात आहे. हो.
तर दादा, आता आपण खड्डा मारण्यासाठी जी मशीन वापरली त्याला काय म्हणतात?
अर्थवर बेस.
अच्छा, तर त्यांनी हे आपण खड्डा मारलेला आहे. खड्ड्याची साईज काय असते साधारण?
साधारण दीड फूट उ- खोली यायची.
दीड फूट खोली आहे. ओके. आणि आता आपण रोप लावणीच्या वेळेला ह्याच्यात काय टाकतोय?
याच्यात आता शेण शेण टाकायचं थोडं. हे बारीक केलेलं आहे मशीनद्वारे.
ओके, अच्छा, हे शेण पण आपण स्वतः तयार करतो हे खत.
हे थोडं खाली टाकायचं. हो हो, स्वतः तयार.
ओके,
हे फोरेट पावडर आहे.
फोरेट पावडर.
हो हो.
ओके, ही लावणीच्या वेळेला आपल्याला टाकावी लागते.
मुंग्या, हो हो, मुंग्या वगैरे येऊ नये त्याच्यापासून.
अच्छा, ही फोरेट पावडर टाकली आणि त्याच्यामध्ये आता आपलं जे दीड दीड वर्षाचं जे रोप आहे ते आता आपण लावणार आहोत.
हम्म. हो
पहिला आपण खड्ड्याची खोली जरा जास्त ठेवली, मग त्याच्यात आपण खत टाकलं, पुन्हा जरासा बुजवला आणि आता याच्यात आपण हे रोप लावणार आहोत.
हो. रोप.
तर दादा, या बागेमध्ये फिरत असताना माझा एक गोष्ट लक्षात आली की ही जी आता पोय, आम्ही ज्याला पोय म्हणतो, ही पोय लावण्याचं कारण काय असतं?
हम्म. ही उन्हापासून संरक्षण, दक्षिण बाजू बा ही बाजू नये म्हणून साठी.
ओके, दक्षिणेकडचं जे ऊन असतं, जे दक्षिणायन चालू होतं, साधारण मार्चमध्ये चालू होतं, तर त्यावेळेला तुम्ही हे लावता आणि साधारण कधीपर्यंत हे लावलं जातं?
हम्म. हम्म. हो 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 हो. हे साधारण आम्ही ठेवतो पाऊस पडेपर्यंत चालू ठेवतो.
पाऊस पडेपर्यंत ठेवतो.
हो.
पण हे ह्याचा ऊन जेव्हा लागतं तर त्याचा परिणाम काय होतो झाडावर?
ह्या खोडावरती अशा रेषा बघ भेगा पडतात.
अच्छा, या उन्हामुळे त्या भेगा पडतात.
हे बघा, हे पिवळटपणा झालं ना. हां, आणि त्यामुळे ती त- तुटण्याची शक्यता असते. हो, शक्यता असते.
अच्छा, पोपळ तुटण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे प्रिकॉशन्स म्हणून त्याचंच सोप त्याला बांधलं जातं दक्षिण बाजूने.
बांधलं जातं बाजू.
आता मला सांगा की जेव्हा हे ह्याची वाढ होत असते तर त्यावेळेला काही रोग किंवा काही कीटक याला इजा करू शकतात का?
करतात करतात करतात.
अच्छा, तर त्या कुठल्या प्रकारचा याला रोग किंवा काय येतो?
जास्तीत जास्त बुरशीचा प्रादुर्भाव आहे याला, सुपारीला.
बुरशीचा प्रादुर्भाव आहे.
हो हो
आणि प्लस जर जमिनीमध्ये वाळवी असेल तर त्याचा काही?
हां, होय, त्याला पण त्रास होतो.
ओके,
बा- इथून खोडापासूनच वाळवी पकडायला पण सुरुवात होते अशी.
अच्छा, मग त्याच्यासाठी तुम्ही औषध फवारणी रेग्युलर ओके, ती वर्षातनं एकदा दोनदा करावीच लागते.
औषधाची फवारणी करतो. हो होय, कीटकनाशक असतंच काय. नाही नाही, ते तीन तीन महिन्याने वापरतो औषधाची फवारणी असते.
तुम्ही तीन महिन्यातनं एकदा औषधाची फवारणी केली जाते, म्हणजे साधारण वैसा वर्षातनं चार वेळा फवारणी.
चार चार वेळा फवारणी होते.
तर सुनील दादा, रोपांची लागवड कशी केली जाते त्याबद्दलची माहिती तुम्ही छान पद्धतीने दिली. आता आपण थोडं बाकीचं नियोजनाबद्दलची माहिती जाणून घेऊया की आता ही जी बाकीची आजूबाजूला जी आपल्याला झाडं दिसत आहेत, ही प्रत्येक झाडामधलं अंतर नऊ फुटाचं, सात ते नऊ फुटाचं अंतर ठेवलेलं आहे.
नऊ सात ते नऊ फूट.
साधारण किती वर्षाची ही झाडं आहेत?
पंधरा पंधरा वर्षाची सर.
पंधरा वर्षाची ही झाडं आहेत आणि प्रत्येक झाडाला ही अळी केलेली आहे आणि या अळ्यांमध्येच पाणी दिलं जातं आणि प्लस खताचं नियोजन पण या अळ्यांमध्येच केलं जातं.
अळी केलेली आहे. खताचे नाही, अळ्यामधूनच येतं. हो हो
आधी अळी बनवायला देखील माणसं लागायची, पण आता तुम्ही अळी ही मशीनद्वारे बनवतात, तर ती कशी केली जातात त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया.
हो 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 चालेल.
पण आता हे जे पाण्याचं नियोजन असतं हे साधारण किती वेळा पाणी यायला द्यावं लागतं?
साधारणतः दिवसातून आम्ही एक तासभर देतोय डायरेक्ट.
पूर्ण दिवसातनं तासभर, म्हणजे सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास, की पूर्ण दिवसातनं कधीही एक तास?
एक तासभर देतो. नाही नाही, पूर्ण दिवसातून एक तासच.
पूर्ण दिवसातनं एक तास.
एक तासच.
आणि प्रत्येकाच्या मुळामध्ये ही ड्रिपिंग लाईन गेलेली आहे, त्याच्यातनं हे पाणी येतं.
हो, गेलेली आहे. हो, मिळते.
साधारण तासभर पाणी इनफ होतं त्याच्यासाठी.
हो हो हो
आता आपण झाडाला अळी कशी केली जाते त्याबद्दलची माहिती जाणून घ्या.
हो चालेल.
तर सुनील दादा, या विडर मशीनने आता हे अळं झालेलं आहे.
हं, हं.
साधारण झाडापासून एक दोन दोन फूट पूर्ण ते अळं छानपैकी झालेलं आहे. आता याच्यामध्ये जेव्हा आपण झाडांना खत पाणी करतो तर कुठल्या प्रकारची खतं ही सुपारीसाठी वापरली जातात आणि त्याचं नियोजन वर्षातनं किती वेळा आणि कसं काय केलं जातं?
हं, हं. आमच्याकडे जास्तीत जास्त शेण आहेत.
अच्छा, ओके.
एकोणीस एकोणीस खत देतोय आणि बाकी सगळं सोडणं वगैरे बारीक भुकटी करून सगळं टाकतो ते.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतःचं खत पण स्वतः तयार करताय आणि तेच खत आपण याच्यासाठी सेंद्रिय खत वापरतोय.
कुसवतो ना. स्वतःच. हो हो. हो हो विरी सावळा आहे ते बारीक करून पण टाकतो आम्ही.
आणि साधारण हे खत कधी घातलं जातं या झाडांना?
पावसातून टाकतोय.
दर पावसाळ्यामध्ये सुरुवातीला हे खत घातलं जातं.
हो, दर पावसात
ओके. आणि जितके वर्ष झाड आहे ते दरवर्षी आपल्याला खत घालावं लागतं.
द्यावंच लागतं लागतं.
तर सुनील दादा, सुपारी लागवडीविषयी आपण खूप चांगल्या रीते माहिती जाणून घेतली. सुपारीची रोपं कशी तयार केली जातात, पाण्याचं नियोजन कसं केलं जातं, सुपारी केव्हा लावायची या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. आता आपण वळूया ते सुपारी काढणीकडे.
हं, हं.
तर साधारण सुपारी हार्वेस्ट झाल्यानंतर पुन्हा सुपारी येण्यासाठी किती महिन्याचा कालावधी लागतो?
सहा महिन्याचा कालावधी लागतो.
सहा महिन्याचा कालावधीमध्ये नवीन सुपाऱ्या तुम्हाला तयार होतात.
नवीन ला तयार होते.
साधारण सुपारी तयार झाली काढणीसाठी हे कसं ओळखायचं असं?
साधारणतः सुपारीचा कलर असा होतो लाल बघ.
अच्छा, म्हणजे आता हे आपल्याला झाडावर दिसते, ज्या झाडावरची आपण काढणार आहोत ती सुपारी आता काढणीसाठी तयार झालेली आहे.
हां, दिसते. तयार झाली.
ती साधारण ऑरेंज, पिवळी, लाल अशा कलरमध्ये ती तयार होते.
पिव बरोबर.
आता इथे जी आपल्याला दिसते ती साधारण फक्त सुपारी लागलेली तर दिसत नाही आपल्याला, पण अच्छा, दाणे दाणे दिसते.
हं. हं, हं. नाही नाही, बारीक बारीक स्पॉट आहेत बघा तिथे, पांढरे दिसते तुम्हाला. हां, दाणे तिथे ती सुपारीची आता लागवड होणार, म्हणजे परिपक्व होईल ती हळूहळू थोडी थोडी
अच्छा, ओके. आणि सहा महिन्यात त्याला देखील सुपाऱ्या लागतील.
लागते, लागवड होईल.
म्हणजे सुपारी हे वर्षाचे बारा महिने उत्पन्न देणारं साधन आहे.
हो होय, वर्षातून दोन वेळा पीक असतं.
जसं नारळ वर्षातनं दोन वेळा पीक होतं, तर तुम्ही हा व्यवसाय वर्षभर करू शकता.
हो, दोन वेळा वर्षभर करू शकता.
नक्कीच.
सुनील दादा, आता आपण आधी मॅन्युअली वर चढायचो, माणसं शोधून आणावी लागायची आणि त्याच्यानी वर चढून सुपारी काढावी लागायची. आता आपण इथे आधुनिकतेकडे वळत असताना आपण इथे मशीनचा वापर करतोय. तर ही कशा प्रकारची मशीन आहे आणि त्याबद्दलची थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया.
हो हो चालेल. हे बघा, इथे फिटिंग केलेलं आहे व्यवस्थित.
अच्छा,
इकडे लॉक आहेत दोन्ही ऑपरेट.
ओके.
ही रशी ऑपरेटिंग वरती जाण्यासाठी आहे, खेचल्यावर वरती जाते.
अच्छा, म्हणजे ही खेचल्यावर मशीन वर जाते.
ही बघा,
ओके, तुम्ही जसं खेचताय तशी मशीन वर जाते.
हां, वरती जाते.
Very nice. आता माझं एक म्हणणं आहे की सुपारी जर चारी बाजूला लागलेल्या आहेत, पूर्ण गोल थ्री सिक्स्टीमध्ये लागलेल्या आहेत, तर आता ही राईट टू लेफ्ट फिरवायची असेल, डाव्या बाजूला उजव्या बाजूला, तर कशी फिरते ही?
ही बघा, ही बघा, तुम्हाला ही दुसरी बाजूची रशी आहे. ही बघा, ही या बाजून अशी ओढायची, ही लेफ्टला आली हवी तिकडे ओढ.
अच्छा, ओके. तुम्हाला जिथे हवी लेफ्ट राईट तर त्या पद्धतीने. आणि ही मशीन जर खाली आणायची असेल, हीच मशीन, हां, अच्छा, हीच दोरी ओढायची आणि ही पुन्हा मशीन खाली येते.
होय, खाली आणायची तर ही बघा, हीच रशी परत खाली ओढायची, ओढायची खाली होते.
ओके, तर आता ही आपण कशी वर जाते आणि कसे बेडे काढले जातात त्याबद्दलची माहिती बघूया. तरी ह्या ज्या आहेत ह्याला आपण बेडे म्हणतो, ह्या सुपाऱ्या काढलेल्या आहेत. हे आता आपण मशीननी काढले आहेत. तर आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय असते ही काढल्यानंतरची?
ही फुल आम्ही काही नाही, अशी डायरेक्ट पत्र्यावरती वाळत घालतोय साधारण.
अच्छा, ही पहिली वाळत घालावी लागते.
हो,
जसं आता हे आपला वरचा पत्रा आहे त्याच्यावर आपण वाळत घातलेली आहे, तसे किती साधारण दिवस वाळत घालावे लागते?
साधारण पंचेचाळीस दिवस ठेवायचे वाळत.
ओके, तर आता ही आज आज तुम्ही काढल्यानंतर आता ही उद्या उन्हात घालणार, मग ती रात्रीची पुन्हा रिटर्न काढता की ते तशी ठेवायची?
पंचेचाळीस दिवस पूर्ण होते ते पूर्ण डायरेक्ट. हो, उन्हात घालतो. नाही नाही, तशीच ठेवतो आम्ही पत्र्यावरती, काही काही नाही, काही नाही.
भले त्याच्यावर दव पडू दे, काही पडू दे, काही प्रॉब्लेम नाही. पंचेचाळीस दिवसानंतर ही काढली जाते.
पंचेचाळीस दिवसानंतर काढतो.
दादा, दुसरी गोष्ट म्हणजे आता पावसामध्ये जेव्हा आपण हार्वेस्टिंग करतो, जेव्हा सुपारी काढतो, तेव्हा त्याचं काय प्रोसेस असते?
पावसातली आम्ही एकत्र करून गोठ्यावरती माळा आहे असा, हां, त्याच्यावरती पाणी, हो हो, त्याच्यावरच सुकवतो.
अच्छा, म्हणजे इंडोरमध्ये ती सुकवली जाते अशी. ओके,
मग थोडा काळपटपणा येतो त्याला सुपारीला.
अच्छा, तर ती प्रोसेस पावसामध्ये होते आणि नाहीतर जनरली पंचेचाळीस दिवस तुम्ही अशी पत्र्यावर सुकत घालता.
हो, पत्र्यावरती वाळत घालून.
तर सुनील दादा, आता आपल्याकडे जी सुपारी आहे ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे पूर्णपणे पंचेचाळीस दिवस ही व्यवस्थित सुकवलेली सुपारी आहे.
पंचेचाळीस दिवस. बरोबर.
ही पंचेचाळीस दिवसानंतर समजा आपले प्रोसेसिंग युनिट बंद असेल तर पुढचे काही दिवस पण ती टिकून राहू शकते.
हं, हं, हं. टिकून राहते. हो, टिकून राहते.
बरोबर. तर आता ही जी सुपारी आहे ह्याचा पुढचा प्रोसेस काय होणार आहे?
ही आता सोलायची आहे ते मशीनमध्ये.
ओके. आता ही जी मशीन आहे ही सुपारी सोलण्याची मशीन आहे, प्युअरली फक्त सोलण्यासाठी वापरतात.
सोलण्याची मशीन आहे. हो, हो. सोलणं सोलणंच फक्त होतं ह्याच्यात.
आता ही सोलल्यानंतर त्याच्यातनं कुठले कुठले प्रोडक्ट बाहेर पडतात?
ही सोलल्यानंतर काय अं, तुकडा निघतो थोडासा.
अच्छा, म्हणजे आता इथे जर बघतोय तर असा काही तुकडा निघतो.
हम्म. तुकडा निघतो त्याच्यातला
सुपारी
अच्छा, ही
थोडासा.
खराब हे असं
सुपारी
खराब असेल तीच निघते, चांगली सुपारीचा तुकडा होत नाही.
अच्छा अख्खी निघते, अख्खी निघते.
हो, अखंड अखंड आहे ते दाखवतो तुम्हाला मी.
आणि वरचं जे कवच असतं त्याचं काय केलं जातं?
हम्म, हम्म. त्याचा आम्ही खत बनवतो पुन्हा.
खत बनवण्याचं. म्हणजे आता हे जे बाजूला जो भुसा पडलाय हा सुपारीच्या वरचा कवच आहे आणि कवचचा पुढचा तुम्ही त्याच्या पुन्हा ग्राइंड करून त्याचा मग नंतर खतासाठी वापर करता.
हो, त्या हा हा हे कवच आहे, कवच आहे. हम्म, हम्म. खतासाठी वापर करतोय ते समजा.
म्हणजे तसं बघायला गेलं तर सुपारीचा कुठलाही पार्ट तुम्ही वाया घालवत नाही, कारण ही सुपारी आपण खाण्यासाठी पुढे वापरली जाते.
वाया घालवत नाही.
वरचं कवच तुम्ही पुन्हा खतासाठी करता.
बरोबर.
त्याची जी पानं असतात सुकलेली त्याच्यापासून पेपर प्लेट बनवण्यासाठी त्या पुढे जातात.
त्याचं पण खत. हो हो
तर अशा प्रकारे नारळासारखीच सुपारी देखील प्रत्येक गोष्ट ही वापरली जाते.
हो हो नक्की.
तर काका, बरेच दिवसांची प्रोसेस झाल्यानंतर आता फायनली आपल्याकडे फायनल प्रोडक्ट आहे, ते म्हणजे ही सुपारी.
सुपारी
ओके, ही आता ही अख्खी सुपारी आहे. तर साधारण ह्याचं ग्रेडिंग केलं जातं का, जसं काजूचं करतो तसं?
ग्रेडिंग पाच प्रकारचं ग्रेडिंग केलं जातं.
अच्छा,
ते आता मला नावं नाही सांगू शकणार, पण दापोली भाषेच्या तिकडच्या भाषेत हां ती पाच प्रकारचं ग्रेडिंग साईजवर.
ओके, अच्छा, पण ती साईजवर ग्रेडिंग होतं तसं. ओके. आणि साधारण आता या सुपारीला मार्केट कुठे आहे?
मार्केट लोकल मार्केट पण आहे, अहमदाबाद मार्केट आहे, मुंबई मार्केट आहे.
अच्छा अच्छा अच्छा. मग या अहमदाबाद, मुंबई किंवा लोकल या तिन्ही ठिकाणी, त्या तिन्ही मार्केटला तुम्ही या सुपाऱ्या पाठवू शकता.
तिन्ही ठिकाणी सुपारी.
साधारण सुपारीचा आजचा रेट कसा काय ठरतो?
आजचा रेट चारशेच्या दरम्यान आहे किलो.
चारशे रुपये शेकडा किलो.
किलो
किलो
आणि साधारण किलोमध्ये किती सुपाऱ्या बसतात तर?
साधारण
एकशे वीस ते तीस होतात.
एकशे वीस ते तीस सुपाऱ्या नग नग एक किलोमध्ये बसतात.
तीस नग होतात एक किलोमध्ये होतात.
आणि आजचा रेट किती म्हणाला पुन्हा सांगाल?
चारशे.
चारशे.
चारशे रुपये किलोचा हा रेट आहे. आणि हे वर्षाचे बारा महिने उत्पन्न देणारं हे साधन असं आपण म्हणू शकतो.
हो.
हां, येस.
नक्कीच नक्कीच.
याच्यामध्ये मला एक मशीन संदर्भात एक माहिती सांगायची आहे.
अच्छा.
या मशीन संदर्भात एक लोकांचा गैरसमज आहे की मशीनमध्ये सुपारी टाकल्यानंतर सुपारी फुटते किंवा मशीनचा त्याला मार बसतो, त्यामुळे कुठंतरी गडबडी होते सुपारीची.
हां. अच्छा.
पण तसं काही नाही आहे.
ओके.
मशीनमध्ये जी सुपारी ओरिजिनल खराब आहे ती तुकडा होते आणि जी सा चांगली सुपारी आहे, जी सुकलेली व्यवस्थित आहे, ती पूर्ण व्यवस्थित सुपारी निघते.
अच्छा. ओके. अच्छा.
त्याच्यामुळे हा गैरसमज असेल तो निघून जावा ह्यासाठी मी हे पर्टिक्युलर सांगितलं.
नक्कीच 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 हा व्हिडिओद्वारे लोकांना हे देखील कळेल की या मशीनमुळे कुठेही सुपारीला इजा पोचत नाही, अख्खी सुपारी ही व्यवस्थित निघते.
इजा होते. येस,
जर कुठे सुपारीमध्येच स्वतःचा दोष असेल तर ती फुटली जाते. सो नक्कीच खूप छान माहिती मिळाली. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल अशी आपण आशा करूया. तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
हे व्हिडिओ बनवण्याचं आमचं उद्दिष्ट हेच असतं की कोकणातली हे जे व्यावसायिक आहेत, हे जे उद्योजक आहेत, हे जे शेतकरी आहेत, हे लोकांसमोर पोचले पाहिजेत, जगासमोर पोचले पाहिजेत, जेणेकरून ह्यांनी तयार केलेले प्रोडक्ट हे लोकांपर्यंत पोचतील आणि लोकांना देखील या व्यवसायाची किंवा या शेतीची माहिती मिळेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान माहिती मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.